केस पेपर काढाय थांबलेत बघा हे आता इकडं का सवासण्या घालायच्या ना, शूट पण लावायचं होतं. आता काय दोन चार दिवस इथंच आहे मित्र. विषय काय आता इकडं ऑर्डर आलेले. गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिली. तर तुमच्या आशीर्वादाने आपला मसाला बिझनेस हा जोरदार चालू आहे, तुमचा सपोर्ट आहे आपल्याला. तर प्रिंटा कमी पडलेत मित्रांनो आणि त्यामध्ये काही चेंजिंग केलेलं आहे. तुम्ही म्हणला ना की बाबा पांडू पूजाच्या फोटोच्या वरतीच थोडंसं आईचा पण फोटो पाहिजेत, कारण आई साहेब नावाने तर आईचा फोटो पाहिजेत. तर आपण आलो इथं आणि रात्री ऑर्डर देऊन गेलतो, एक पाचशे प्रिंट काढून घेतोय. तर असं हे बनवलं इकडे बघा, बघू शकता तुम्ही. फायनल झाले आई साहेब मसाला असं वाघमारे फॅमिली, सूर्यनगरी, तालुका जिल्हा वगैरे प्रॉपर पांडुरंग वाघमारे. आणि माझा इकडं मोबाईल नंबर टाकला व्हॉट्सअपचा आणि इकडं कॉलिंगचा, दोन्ही पण, कारण लोड लय व्हायला लागला, एवढ्या ऑर्डर यायला लागल्यात की शंभू कॉल उचलून उचलून बेजार झाला, म्हणून एक व्हॉट्सअप हँडल केलं मी, म्हणून माझा नंबर दिलेला आहे नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. हा, तर त्यावरती फक्त व्हॉट्सअप करायचं ज्यांना पाहिजे त्यांना. आणि छोटंसं आपलं स्वामी समर्थांचं पण इथं आपण फोटो टाकलेला आहे, असं दिसत नाही, आणि ताईचा फोटो घेतलेला तुमच्या म्हणण्याने. तर झालं इकडं. तर आता प्रिंटा चालू आहे इकडं काढायला बघितलं का अशी मशीन आहे यांची. तर बारामतीमधले सम्राट प्रिंट आर्टिस्ट आहे. तर आलो इथं, तर शेटने आता अशी चालू केलेलं दिसतं या. हा, मला तर सर म्हणले की झालेच, म्हणले घ्या तुम्ही. बरं चला प्रिंट कशा निघतात काय बघू. प्रिंट घेऊन जायचं आहे आपल्याला आणि ऑर्डर येऊन पडल्या, कुरिअरवाला पण आलाय. तर स्टिकरमुळं राहिले, स्टिकर नाव त्यावर टाकायचं. आणि एक लाईन वाढून घेतलेली आहे आपण, जेणेकरून की तुम्हाला सांगतो ॲड्रेस टाकाय कमी पडत होते. बघू शकता तुम्ही असं इथं आहे ना, ही चौथी लाईन केलेली आहे. पहिले तीन चारच लाईन होत्या, ही पाच लाईन केलेत वाटते आता. आणि इथं मोबाईल नंबर ॲड केला, आईचा फोटो, स्वामी समर्थांचा फोटो. कसं वाटतंय ते नक्की सांगा. फायनली प्रिंटा काढायचं काम चालू आहे इकडं, दाखवतो तुम्हाला. इकडं पाचशे प्रिंटा काढून घेतलेले मित्रांनो, अशा बघितल्या एकदम ब्रँड म्हटलं, स्टिकर वगैरे असे निघलेले बघा. नाव, पत्ता, आईसाहेब, मोबाईल नंबर वगैरे. हां, आणि स्वामी समर्थांच्या कृपेने आणि तुमच्या कृपेने भरपूर प्रतिसाद आलेला आहे. कारण असं इकडनं सोडलं बघितलं का, प्रिंट मशीन आहे इकडं चालूच आहे, निघतंय लगेच. असं बघितलं.
कटिंगला बराच वेळ जाईन, तोपर्यंत म्हणलं शेठ आपल्याला द्या गाड्या. तिकडं कुरिअरवाला थांबलाय, एक नऊ दहा ही कटिंग करून घेतल्या, तर एवढं घेऊन चालू आहे मी. पांडू पण थांबलाय वाट बघत. तर प्रिंटा घेऊन आलोय तात्पुरते एवढ्या. अरे ती कापायला ह्याला दुपार जाईन म्हणले. आताशी छापले, मी गेलो छापल्या त्या. हा
आता जरा नीट झालं बघा.
नीट झालं नाही. ही स्वामी समर्थ का टाकलं माहिती का, की सर्वांचं प्रेम आहे स्वामी समर्थांवर, पब्लिकचं. दुसरी गोष्ट अशी की बाबा स्वामी समर्थां स्टिकर टाकून देण्या अगोदर चार वेळा विचार करतो.
अरे मग तसंच आणायचं ना, कटिंग काय आपण घरी केलं असतं काय नाही काय त्याला.
हम्म काय थोडं व्हायची दाजी, कात्रीने हे करायचं, त्यांच्याकडे मशनी त्या.
हम्म.
हा नाही छापायला चालू आहे अजून.
नाही, मस्त आहे. आणि त्यात बदल केलाय, बदल बदल केला काय ह्यात हे हे करतो.
डिझाईन आता काढली केली आहे, समजा बदल केला. हे निळं अक्षर मसाला गेले, इकडं सरकवलं, इकडं प्लेट वेगळी घेतली. वाघमारे फॅमिली आहे ना, ह्यात कलर वेगळा भरला आणि एक व्हॉट्सअप नंबर दिला, स्वामी समर्थन आईचा फोटो.
हम्म, पहिल्या पहिल्या प्रिंटपेक्षा बदल बरं चांगलं आहे ते.
हम्म बदल केला. बरं इकडं बघा आता बोलायचं ताईचं दाजीचं पण आगमन झालेलं आहे. ताई आली आता इकडं बघितलं सवासण्या ते घरच्या सवासण्या घालायच्यात का, सवासण्या घालायच्या ना, शूट पण लावायचं होते. आता ताई दोन चार दिवस इथंच आहे मित्रांनो. हे दाजी दोन चार दिवस आता इथंच आहेत, आता हलत नाही तर पंधरा दिवस आणि जाऊन देत नाही, काय विषय नाही. बोल्या पण आलाय. बोल्या तुझं नियोजन कसं आहे काय सांग बरं इथं.
माझं काय ना, आता मस्त पैकी रूम बघायचं नाही तर करायचं.
हा ना बघ दोन शब्दातून मिटवलं.
थोडक्यातच काय.
कशाला आणि काही नाही, रूम बघायचं हेच राहायचं. तर बोल्याला सुद्धा आपल्या घर एक भानगडी अनेक मध्ये ह्यामध्ये घेतोय आपण. तर बोल्या सुद्धा ऍक्टिंग करणार, खास त्याला इथं त्याला रूम बघून द्यायची, त्याची फॅमिली आणणार आहे, प्लस बिझनेस त्याचा आणि आपल्याकडे शूटिंग करणार आहे. असं नियोजन आम्ही केलेलं आहे. बघितलं का ताई दाजीचा आगमन रात्री राणीचा वाढदिवस होता, तो पण योग आला आणि आता दुसरी कामं पण करून घेतोय आपण. झालं ऑर्डर आलेले आहेत ना. आता इकडे एवढा मसाला आहे, एवढा द्यायचा आहे. हे बघितलं का, हे एवढा आहे यांचं चालू आहे लिखाण. शंभू कटून गेला, रातभर कॉल चालू इथं. मसाल्याचं म्हणजे हे पण आलंय बरं रिप्लाय की दादा मसाला एक नंबर चविष्ट स्वादिष्ट. मी माझ्या व्हॉट्सअप नंबरला त्याचा स्क्रीनशॉट ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. रिझल्ट चांगला आला, बस एवढंच पाहिजे. सवासण्याचा कार्यक्रम आहे तिकडे, ह्यांचं चालू आहे जोरदार.
साडे अकरा वाजले.
चल ना जायचंय, मॅडमने उरकले दवाखान्यात.
आता जाऊ तर.
आ चल चल, नाही काय होत, चला चालू आहे चल चल दवाखान्यात जाऊन येऊ. हो येतो दाजी ते दवाखान्यात घेऊन.
बरं.
हा डॉक्टर परत जाईन. चल. तर प्रियंकाला घेऊन हॉस्पिटलला चाललोय बघा. इथं प्रियंका डुग्या माव बघा, ए डुग्या माव डुग्या माव बोहल्या आला, बोहल्या लाईट फिटिंगची कामं करतोय. एक पॉईंट काढायचा मॅडमचा, ते सांगते ते, काय विषय नाही. बोहल्या दे त्यांचा पॉईंट का, तुझं काय पैसे असेल ते सांग बाबा, काय असं नाही. भवानी पहिली हां बोलायला बघितले रूम, ए विषयच नाही मग.
बोलायला रूम बघितली
वन आरकेच पाहिजे त्याला.
येणार किती ती नाही चाळीतली.
हां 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 बघून येऊ आपण दुपारी ना.
ते माझ्या बचत गटात बाई आहे, काल रात्री आलती, मला म्हणली मॅडम मी खाली करणार आहे, फ्लॅट घेतलाय तिने.
हां होय
म्हणलं खाली करायच्या आधी मला सांग.
जमतंय बोल्या. हां जमतंय. बोल्याचा पूर्ण परिचय तुम्हाला परत सांगतो, काय नियोजन आहे, का बारामतीत येणार आहे काय. बरं चला आम्ही चालू हॉस्पिटलला. चाललोय बा फायनली हॉस्पिटलला प्रियंकाला घेऊन. माव लयच हसतोय तुझ्या माव, बघितलं का तुझ्या माव? तुझ्या माव फायनली हॉस्पिटलमध्ये आलोय बा. दुग्या इकडे इकडे. काय करावं ह्या पोरी राव का इकडेच पळाली या. तिला माहिती आहे मम्मी कुठे गेली या. ए इकडे आले पळतच शिंगाट. हो का हो का महिला शासकीय रुग्णालय. केस पेपर काढाय थांबलेत बाबा हे आता इकडं केस पेपर काढून घेते ते. लय मोठं हॉस्पिटल आहे. इकडे चल बघा मग. हे फायनली आपले स्टिकर झाले बघा इकडं छापून दिलेले आहेत पूर्ण. आता किती राहिले शेट?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस. संध्या <laughs> पेमेंट केलं नाव सांगितलं की मगाशी आलतो की दराडे आर्टस इकडं सम्राट हॉटेलच्या समोर बा, हे आपल्या पेन्सिल चौकासमोर सिटीन चौकाच्या कॉर्नरला.
एकशे पस्तीस संध्याकाळी धरू तुम्हाला.
ओके काय नाही मस्त. येऊ का? स्टिकर आणले बघा छापून बाटुल्या. कुठं राहिली तयारी?
आणलं का?
हा आणले की काकू. देवाला आलो बघा इकडं तुळजाभवानीचं मंदिर, दर्शन वगैरे घेतलं, पाया पडलो. आता आहे बाकीचे पोरं बाहेर आहेत.